नमस्कार, जय शिवराय. खरं तर मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी माणसाच्या अस्मितेची ज्योत ही गेल्या काही दिवसापासून धगधगत आहे. मराठी मोर्चा, मराठी माणसांचा मोर्चा, स्थानिक भूमिपुत्रांचा मोर्चा मोठ्या जल्लोषात मीरा भाईंदर शहरामध्ये पार पडला. मराठी मोर्चानंतर पुढे काय, असा प्रश्न प्रत्येक नागरिकाला शहरातल्या पडलेला आहे. खास करून मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून मराठी माणसांना एकवटण्याचं काम गेल्या काही वर्षापासून आम्ही या मीरा भाईंदर शहरात, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र करत आहोत. परंतु मीरा भाईंदर शहर हे असं केंद्रबिंदू ठरलं ठरलं की जिथे मराठी माणसाचा एक मोर्चा निघाला आणि त्या मोर्चाला शहरातल्या सर्व संस्था, सर्व सामाजिक मंडळे, राजकीय नेते या सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. या प्रतिसादानंतर मराठी मोर्चा झाला, परंतु पुढे काय, याकरिता मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरामध्ये, मीरा भाईंदर शहरातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन मराठी माणसांना कसं एकत्रित आणता येईल किंवा मराठी माणसांनी एकत्रित येऊन काय केलं पाहिजे, मराठी माणसाचं अर्थकारण कसं सुधारता येईल, मराठी माणसाचे आपापसातले हेवेदेवे कसे दूर करता येईल, यासाठी मराठी एकीकरण समिती एक प्रयत्न करत आहे. आणि त्यासाठी आपण येत्या 3 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजता राई या गावात आपण सर्वजण मराठी स्थानिक भूमिपुत्र जमणार आहोत. याकरिता राई, मोरवा, उत्तन, डोंगरी या भागातील आणि मीरा भाईंदर शहरातील मराठी माणूस हा प्रत्येकजण एकवटणार आहे. यासाठी आपण सर्वांनी या, आम्ही सुद्धा येणार आहोत. संघटनेचे अध्यक्ष, संघटनेचे कार्याध्यक्ष आणि मराठी शिलेदार तुमच्या भेटीसाठी आपल्या गावात येत आहेत, तर आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं ही मराठी एकीकरण समितीच्या मार्फत विनंती. धन्यवाद.